पंढरपूर येथे मराठा भवन स्मारकावरून रंगले श्रेय वादाचे राजकारण. कार्तिकी यात्रेमध्ये श्री विठ्ठलाची शासकीय महापूजा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यास सकल मराठा समाजाने विरोध केला होता. त्यावेळी सकल मराठा समाजाच्या विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले होते. त्याची दखल घेऊन पंढरपूर येथे मराठा भवन बांधण्यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडून पाच कोटीचा निधी प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. याचे श्रेय देण्यासाठी आमदार समाधान आवताडे यांच्या समर्थकांकडून छत्रपती शिवाजी महाराज चौक पंढरपूर येथे पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. मात्र यावेळी मागणी करणारे सकल मराठा समाजातील अनेक आंदोलक उपस्थित नसल्याने आमदार समाधान आवताडे यांच्या समर्थकांकडून श्रेयवादाचे राजकारण होत असल्याची चर्चा सर्वत्र रंगू लागली आहे.